और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
शिवसेना महिला आघाडीच्या अंबरनाथ शहरातील पदनियुक्त्या शनिवारी जाहीर करण्यात आल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते नवनियुक्त महिला पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आलं. महिला आघाडीच्या नव्या पदनियुक्तीत मीना सुरेश वाळेकर यांना उपजिल्हाप्रमुख पदाची जबाबदारी देण्यात आली आहे, तर मालती पवार यांना अंबरनाथ शहर संघटक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. तसेच सुवर्णा सुभाष साळुंखे यांना अंबरनाथ विधानसभा संघटक तर सुषमा रसाळ यांना अंबरनाथ विधानसभा सहसंघटक पदाची जबाबदारी देण्यात आली आहे. या व्यतिरिक्त पाच उपशहर संघटकांची नियुक्तीही करण्यात आली आहे. यात सोनिया म्हात्रे, रेखा रवी करंजुले, रुपाली रवी पाटील, अनिता लोटे आणि वैशाली मुळे यांचा समावेश आहे. त्यांच्यावर शहराच्या पूर्व आणि पश्चिम भागाची जबाबदारी वाटून देण्यात आली आहे. या सर्वांना शनिवारी जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे यांच्या हस्ते आणि आमदार डॉक्टर बालाजी किणीकर, माजी नगराध्यक्ष सुनील चौधरी, माजी नगराध्यक्षा प्रज्ञा बनसोडे, माजी शहर प्रमुख श्रीनिवास वाल्मिकी, माजी नगरसेवक सुभाष साळुंखे यांच्या उपस्थितीत नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली. यानंतर अंबरनाथ शहरात शिवसेना महिला आघाडी मीना वाळेकर आणि मालती पवार यांच्या नेतृत्वात अधिक जोमाने काम करेल असा विश्वास महिला आघाडीने व्यक्त केला. Bureau report, Swanand media, Ambernath.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.